तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे कृषी महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय आणि कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत आंतरमहाविद्यालयीन पुरुष व महिला गटातील व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेचा भव्य उद्घाटन सोहळा 23 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत विविध कृषी व कृषी संलग्न महाविद्यालयाचे संघ सहभागी झाले होते. त्यामध्ये मुलांचे 23 व मुलींचे 12 संघ मिळून सुमारे 400हून अधिक खेळाडू सहभागी झाले होते. स्पर्धेचे आयोजन 23 ते 25 ऑगस्ट 2025 कालावधीत करण्यात आले आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णराव इंगळे, कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर संदीप हाडोळे, तसेच प्रमुख अतिथी म्हणून संस्थेच्या कोषाध्यक्षा डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, संस्थेचे संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, विद्यापीठ निवड समितीचे सदस्य डॉक्टर प्रकाश कहाते, तसेच कृषी व उद्यानविद्या महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक योगेश गवई, कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक राहुल तायडे व इतर मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
50 संघ आहे आणि प्रत्येक संघाचे 10 विद्यार्थीचा ॲव्हरेज जर पकडला आपण, तर आज 500 विद्यार्थी इथे उपस्थित आहेत असं आपण ग्राह्य धरू. मित्रांनो, सांगतो की ही स्पर्धा आपल्या जे 21 क्रीडा प्रकार होतात त्यामध्ये सर्वात मोठी स्पर्धा असते आणि या स्पर्धेच्या आयोजनाकरता या महाविद्यालयाचं मी अभिनंदन करतो की मागच्या 5-6 वर्षापासून हे महाविद्यालय आयोजित करते. मागच्या मधातल्या वर्षात हे